पिंपरी कॅम्पमध्ये गुरुपूरब उत्साहात साजरा. गुरु नानक देवजींच्या 556व्या जयंतीनिमित्त मानवतेचा जयघोष. पिंपरी कॅम्प परिसरात आज गुरु नानक जयंती म्हणजेच गुरुपूरब अतिशय भक्तिभावाने आणि उत्साहानं साजरी करण्यात आली. सत्य, प्रेम व मानवतेचा मार्ग दाखवणारे शीख धर्माचे संस्थापक श्री गुरु नानक देवजी यांच्या 556व्या जयंतीनिमित्त श्रद्धेचा माहोल पाहायला मिळाला. एक ओंकार सतनाम या त्यांच्या दिव्य संदेशातून मानवतेतील एकता, समानता आणि सद्भावनेचा मार्ग आजही जगाला प्रेरणा देतो. वाहेगुरूजी का खालसा, वाहेगुरूजी की फतेह अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. पिंपरी कॅम्प येथील श्री गुरुनानक दरबार ग्यानीजी गुरुद्वारा इथं सकाळी कीर्तन, अरदास, अखंड गुरुग्रंथ साहिब पठण आणि शबद कीर्तनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. नितनेम व प्रवचनातून गुरुजींच्या शिकवणीचे महत्त्व भाविकांना पटवून देण्यात आले. कार्यक्रमानंतर सर्व भाविकांसाठी लंगर प्रसादाची सेवा सुरू करण्यात आली. अनेक स्वयंसेवकांनी सेवा समर्पणाचा भाव जपला. गुरुद्वाराची आकर्षक सजावट आणि शांत वातावरणामुळे भक्तिभाव अधिकच वाढला. गुरु नानक देवजींच्या जन्मदिनी सर्वांनी प्रेम, बंधुता आणि मानवसेवेचा संकल्प घेत सर्व मानव एकच हा संदेश प्रत्यक्ष उतरवण्याचा निर्धार व्यक्त केला. पिंपरी चिंचवडहून गणेश नारंग यांचा रिपोर्ट.